हजार रुपये भरणार तर याच्यातून कुठला एक टेडी बिअर भेटणार.
पहिल्या बॉलमध्ये पाडलं तर
हजार रुपये कॅश भेटणार की याच्यातून कुठला एक सॉफ्टवेअर भेटणार.
पहिल्या आणि जर पहिल्या बॉलमध्ये नाही पाडलं तर
दुसऱ्या बॉलमध्ये पाडलं तर गेम फ्री होणार, गेमचे शंभर रुपये भरायचे नाही दुसऱ्या शॉटमध्ये. तिसऱ्या बॉलमध्ये कोल्ड्रिंक येणार, चौथ्या बॉलमध्ये चॉकलेट येणार.
म्हणजे दोन तीस पण लागले चॉकलेट
चल खेळ Riyanshi, दीपा दीपा पहिला एक मार. चल, चार पॉईंट, चार चान्स आहे ना.
किती आहे ग्लास ना?
मार.
जोरात मार.
लागला पाहिला.
मला दिलं संजय.
चला, हो गया ना. दाखव कसं लागतं छोटू जाम.
लागतंय. आणि हे थंडीमध्ये ना हायलाइट्स
हा,
सर्वांना.
सो गाईस, बघू शकता गाईस, Riyanshi आणि मी आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर आम्ही सगळ्यांना तिथं दुसऱ्या रूममध्ये ठेवलं. आम्ही दोघं इथं आलो मस्ती करायला.
आम्ही दोन रूम बुक केले. आणि कसं आहे, पाठचा व्ह्यू एवढा भारी आहे ना यार, जाम क्यूट आहे.
यार, जाम भारी. I love you.
Sir, I love you too.
रियांशीला ना आमच्या हनीमूनची आठवण आली.
सिरियसली, आम्ही लोणावळ्याला गेलो तेव्हा असंच पाऊस पडत होता. मी त्याला तेच बोलत होती आणि किती भारी वाटत होतं तेव्हा लोणावळ्याला गेलो तेव्हा आपण असंच पाऊस पडत होता आणि जाम भारी आहे, मजा आली त्याच्यामुळे.
हो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये आम्ही पूर्ण रिव्ह्यू देणार आहे.
चला गाईस, तर आता आम्ही निघालेलो आहोत फायनली. आम्ही त्या गाडीमध्ये आणि पप्पा ह्या गाडीमध्ये. आणि पप्पा एवढे खुश आहेत, एवढे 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 खुश आहेत ना, फिरायला चालले तर जाम खुश आहेत, जाम म्हणजे जाम.
हा. एवढं हा काळा बिळा करून आलो. हा.
तर आता आम्ही सगळे निघालो, आमच्या दोन गाड्या चालल्यात. आणि मेन म्हणजे ना गाईज, जेवायचं सगळं जे काय ते सगळं पप्पाच्याकडे आहे. म्हणजे भूक लागली तर पप्पाला सांगायला लागेल आम्हाला भूक लागली म्हणून. तर चला, तुम्ही पण आमच्यासोबत राहा कंटिन्यू.
ते ही घ्यायला लागतं, प्लेटी घ्यायला लागते.
काय काय राहिल्यात का? आणि ग्लासचं पण वरती होते सांगितलेले, आणि ग्लासचं पण लागतील ना घ्यायला.
प्लेटी कागदाची. नव्हतं होते कुठे? न आहेत ना ग्लास.
तयारी कधीपासून निघते? चॉकलेट बिकलेट घेतले. हा हा, हा. चला गाईज, आता पाणी पण घेतलं सगळे, आम्ही निघालो. आता दीदी करते लॉक, आता आम्ही जातोय. चला, बाबूला तर दिलंय मी मम्मीकडं. चला, आता आम्ही निघतोय. ताण लागेल पण मी थंड पाणी नाही पिणार. चलो.
ठीक आहे, आणि एवढंच ठेवलं इथं. हे पाठी टाक, पाठी टाक तुझ्या सीटच्या पाठी.
काय? हा, मग कुठं ठेवते? जागाच नाही ठेवायला. तिथं थंड होईल.
मम्मा पाठी टाक.
राहू दे ना, राहू दे ना, थंड होईल तिथे समोर.
कुठं मग हे पियाचं काय सांगते सगळं?
हे पाणी पण आहे थंड.
मग पाणी कुठे ठेवतो?
चला बस बाबू मस्त पैकी.
तिथं आहे का जागा? ते ते- ते आहे.
मावशी बसले, मम्मी बसले, बापू बसले. बाबूची फर्स्ट ट्रिप आहे. चला जागी अजून तर झोप आहे.
बाबाची लय लॉंग ट्रिप चालली आहे. काय रे मम्मी, आपण याच्या खालून गेलो नाही का अजून?
अरे रियांशी गावाचा रस्ता
सो गाईज, आता मी बाबूला पण घेतले पुढे. बाबू होती तिच्या आजीच्या मांडीवरती मगातपासून, तर आता घेतले पुढे तिला. आणि आता आम्ही कुठे पोहोचलो विक्रम? कुठं आलो आता आपण?
टोल नाक्याला
तर आम्ही टोल नाक्याला आलेलो आहोत. आता आम्हाला अजून टाईम आहे बराच जायला जायला.
खालापूरच्या
तर आता बाकी तर मम्मी आणि मावशी झोपलेत त्या दोघी पण.
झोपले ते, अर्ध्याची रात्री झोप झाली नाही ना.
हां, मग आता बाबूला घेतलं मी. बाबू कशी बघते बघा.
ए बाबू कुठे तू?
बाबू बघते, विचार करते मी कुठं चालले फिरायला. हम्म, आज आहे मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी म्हणून बाबू चालले फिरायला. तर गाईज ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा.
बरोबर दिसते ती त्याच्यात ना.
हां, ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि मम्मी उठली, आवाज आली आमच्या.
मी आता आलोय पुढे तळघरच्या. हा इथं गाडी थांबवली कारण यांना लागली भूक. पप्पाजी कसं वाटलं बसून?
हा, बोलू
चलो. सो गायज Riyanshi काय खाणार आहे तू?
मी सँडविच खाणार आहे.
आणि पप्पाला जाम भूक लागली कारण पप्पा घरी नाश्ता करणार.
तुम्ही अंडे आणले तर अंडा पकोडा खाणार.
नंतर खाऊ ना आता.
अंडे पण आणले घरातून.
गाडीमध्ये खाल्ले असते.
का नाही खाल्ले अंडे? नव्हते तुमच्या गाडीत? दीदीने लावली लाईन. आणि भाऊजी पण बघा, बघू शकता तुम्ही, ते जास्त बोलत नाही ते.
समोसा आणि वडापाव खाणार.
हो, आणि आज खास ब्लॉगिंगसाठी मी सेल्फी स्टिक घेतली.
बरं वाटतं ना सेल्फी स्टिक घेतल्यावर सगळी आम्ही दिसतो.
हो चला गाईज, मग आता करा एन्जॉय तुम्ही. करा जाम एन्जॉय करा. आम्ही स्पेशल हॉटेल बुक केलं आहे, तुम्हाला बघायला भेटण्याचे महाबळेश्वरला येतील ना त्यांच्यासाठी व्हिडिओ खास बघू शकता. दीदी करते सेवा. चला
ए चला घे भरू सगळ्यांना.
गोलू वडापाव आज चीट द्या तुझा. हा तू खाऊ शकते.
माझ्या कानाचा हवा गेला.
आवाज आला?
माझ्या कानाला काय झालं?
आवाज कमी आला. This is my hotel.
बाबा. हा? हो बाई.
अरे बाबा, हे आम्ही उतरू का?
जा तू घे जा ब्लॉग.
हो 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 हो.
थांब.
आपल्याला बी असंच उतरायचं का? हा?
जा तुम्ही, जा, चालत चालत.
मी तर जाऊ शकत नाही एवढी.
आलोय रूम मध्ये. Riyanshi काय करते?
आम्ही कुठं बी जातो, तुम्हाला काय?
बाबूला पुसते ती.
हा हा पुसते.
पप्पा, कसा आहे रूम?
हा, चांगलं आहे.
हा पप्पा बघा किती खुश आहे.
हो, खुश आहे.
लय दिवसांना मम्मी सोबत फिरायला आले. मम्मी आ- आराम आहे की हवा येते का थोडीशी तरी? एसी आहे.
बंद झालं.
बाबूला पुसून घे. आणि बघू शकता गायस, इथून रूमचा व्ह्यू. दोन रूम घेतले, एक गॅलरीवाला आणि एक हा वाला.
गॅलरीमध्ये तुम्ही दोघं जावा, कारण तुम्हाला व्ह्यूज घ्यायचा, आम्हाला काय करायचं.
<laughs> मम्मी बोलते मला इथं आराम करायचा. पप्पा जाम खुश आहे. तो नाचा आज, गाणं बोला एक, गाणं बोला एक मम्मीसाठी.
हो, खुश खुश. हा,
बोला ना.
मी ना
हा.
काय नाही, माझे कपडे कुठे?
कशाला?
अंडा पाव
अंडा पाव.
आणि चिकन पण आणलंय.
कारण मम्मीच्या हाती चव भारी आहे. गोलू, तू काय नाही बनवलं या टायमाला? म्हणजे माझा लग्नाचा बड्डे, मी काय काम नाही करणार बोलते. चला काय आता बघू, आम्ही जेवतोय. रूम नंतर तुम्हाला सांगणार कसं आहे, दुसरा रूम दाखवणार तुम्हाला कसं आहे तो. ठीक आहे, तर भेटू असंच.
पहिले बस, नंतर काढ ना.
आता आम्ही जेवतोय.
घे काढून जेवढं पाहिजे तुला, है ना बेबी?
बोलू. आणि खूप वर्षानंतर आम्ही एकत्र फिरायला निघालोय, खूप म्हणजे खूप.
जा जा, बस ना.
बाबू कसं खेळतो आपला. ए बाबू, गोलू, गोलू, ए गोलू, गोलू मच्छर मच्छर तंग करतोय.
चपाती दे.
आम्ही जेवायला पावारी चिकन खाते. ए पाव नको, चपाती खा ना गोलू.
हम्म.
हा, मला भरवलं का भारी वाटतं व्ह्यू ग.
नंतर नंतर चिकन. हम्म बोलली.
एक नंबर व्ह्यू दिसतो इथून. बघा, दीदी आणि भाऊजी सोबत जेवतात ते.
रेडीमेड दिल्यापेक्षा आपल्या घरगुती चपात्या तर किती मस्त झाल्या. इतक्या दिवसापासून मी पाच दिवसापासून रेडीमेड पीठ होतं माझं.
भाऊजीने दीदीला भरवलं जेवण, पण दीदीने नाही भरवलं अजून. हं? कसं वाटतं मम्मी मग? खावा का? पप्पाला बघा किती लांब ठेवलं.
पाव घेऊन
चलो आ जाओ.
हे बी घेऊन ये हा.
व्ह्यू मध्ये जेवते, कसं वाटतंय?
हम्म, मस्त वाटतं, जाम भारी.
मस्त वाटतंय, जाम भारी.
हम्म.
आता दिसले केस तुझे. काय केलेलं, काय केलंय? कॉपर.
हायलाइट्स
अरे खरं, महिन्यात वर्षात एकदा तरी यायला पाहिजे अशा ठिकाणी.
हा.
केलं येड सर्वांना.
गरम.
तुम्ही जसं फिरवणार मी तसं बसणार.
चला गाईज, आता नंतर जाणार मी खाऊन थोडं आणि कॅरम खेळणार आहे.
होय का?
हा,
खेळा. मी झोपते तोपर्यंत.
भाऊजी आणि दीदीची टीम, Riyanshi आणि माझी टीम.
मम्मी हे झुलका का नाही मारलाय?
जो जिंकणार तो पाजणार पेप्सी.
Pepsi ice cream.
Actually चला मग कोण हर.
हा, आणि विकी देणार लग्नाची पार्टी.
चलो मम्मी देणार आहे पैसे. हे बघ, सगळ्यांनी जेवण झालं पाहिजे नाही. कसे काय मग इथं पण काम काम काय बाबूने काय शावर का चालू केला?
काय? अरे हे बंद करायचं बोल, बंद नाही झालं.
काय बघा, इथं पण मम्मीला काम करायला लागतं बाबूच्या. हा, झालं बंद. कर धू धू कर ना बंद त्याला.
हे काय?
पूर्ण. सो गायस, बघू शकता गायस, Riyanshi आणि मी आज आमची ॲनिव्हर्सरी, तर आम्ही सगळ्यांना तिथं दुसऱ्या रूममध्ये ठेवलं. आम्ही दोघं इथं आलो मस्ती करायला.
आम्ही दोन रूम बुक केले आणि कसं आहे पाठचा व्ह्यू एवढा भारी आहे ना यार, जाम क्यूट आहे.
यार जाम भारी. I love you.
Sir I love you too.
रियांशीला ना आमच्या हनीमूनची आठवण आली. <laughs>
सिरियसली आम्ही लोणावळ्याला गेलो तेव्हा असंच पाऊस पडत होता. मी त्याला तेच बोलत होती आणि किती भारी वाटत होतं तेव्हा लोणावळ्याला गेलो तेव्हा आपण असंच पाऊस पडत होता आणि जाम भारी आहे, मजा आलेली त्याच्यामुळे.
हो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये आम्ही पूर्ण रिव्ह्यू देणार आहे याचा, हॉटेलचा आणि सगळ्या गोष्टीसाठी. चला, thank you so much तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघता. नाही गायस, अशीच आम्ही दर कुठे ना कुठे हॉटेल एक्सप्लोर करत राहू, कारण आम्हाला पण हॉटेल शोधण्यामध्ये खूप प्रॉब्लेम होत होता. बट असे आमचे व्हिडिओ तुम्हाला येत असतील, जे नवीन लग्न केले म्हणजे जे असतील फिरणारे शौकीन असेल त्यांच्यासाठी बघूया. आणि खरंच आम्हाला हॉटेल शोधायला खूप मेहनत लागली, कारण मेन म्हणजे आम्हाला व्ह्यू पाहिजे होता, पण जसा पाहिजे तसा व्ह्यू अजून भेटलेला नाही आम्हाला.
याच्यापेक्षा अजून भारी हॉटेल सगळे बिझीच आहेत यार.
बिझी होते त्याच्यामुळे आम्ही तरी तीन दिवस आधी ॲडव्हान्स बुकिंग केली होती याची. चला,
त्या पहाडामध्ये जायचंय.
पहाडामध्ये जायचंय. पहाडो की मॅगी खागी मला आणलं होतं आणि हे ना असे झोपले की डायरेक्ट रात्रच केली आणि सगळं मार्केट बंद झालं इथं.
एक बोलू
मार्केट काहीच नाही चालू संजय, काहीच नाही.
काहीच नाही चालू त्याला.
बघू शकता अंधार पडल्यावर, कारण पाऊस पण पडतोय इथं. आणि दीदीने घातलेले कपडे, तर दीदीला आता कपडे धुवायला लावणार आहे इथं.
पाऊस नाही ना.
मी तर छत्री घेतली असती.
चला जाऊया मग, पाऊस थांबला तर.
चला
काय झालो का मी?
तर गाईज आम्ही निघालो घरातून आणि बाबूला घेऊन यायचं होतं, पण सासूबाई माझ्या बोलल्या, आमची मम्मी बोलली की नको आता, कारण की जास्त टाइम पण झालाय आणि इथलं वातावरण थोडं चेंज झालं, म्हणजे इथं पडायला लागला पाऊस. तर पावसाच्यामुळं मग आम्ही असा विचार केला की मग जर आणि बाबू झोपले पण आहे, मस्त गोड झोपे. तर सासूबाई बोलल्या की तुम्ही जाऊन या, फिरून या, काही फिरायला भेटेल ते तुम्हाला. आणि मग मी तोपर्यंत बाबूजवळ थांबते. तर म्हटलं ठीक आहे. आम्ही त्यांना फोर्स केला पण त्या बोलतात की नको म्हणून तुम्ही जाऊन या. तर चला आता आम्ही जातोय, घरातून निघालो बाहेर. आता बघू काय थोडंसं फिरतो काय फिरायला भेटेल ते, नंतर बाकीचं सगळं तुम्हाला उद्याच्या ह्याच्यात बघायला भेटेल.
काय फिरू.
उद्या आम्ही कुठं फिरतो ते, कारण की ना आम्ही ना इथे लेट पोहोचलो गाईज.
कारण की आम्ही झोपलो, थकलो, जाम लेट पोचलो ना.
मेन आमचं हे झालं की आम्ही लेट पोहोचलो. लेट पोहोचल्याच्यामुळे आणि इथं पडला पाऊस, त्याच्यामुळे मार्केट थोडासा पण हरकत नाही. उद्या दिवस आहे आपल्याकडं मस्त एन्जॉय करायला. काय उद्या दिवस तर आम्ही बिलकुल एक मिनिट पण सोडणार नाही, है ना?
हम्म. बघू ना, उठलं पाहिजे तुम्ही.
ठीक, उठणार ना दीदी?
हम्म.
नक्की? नाही, पाचला उठून उद्या तुला मी बघ आता. चला.
हॅलो, आपको क्या झगडा क्यों कर रहे हो आप? सगळ्यात Riyanshi आली. काय भारी दिसते यार तू.
काय बोलते
पूजा दिसो किती खूप भारी दिसते.
साहेब? बोलते तुला.
हजार रुपये भरणार तर याच्यातून कुठला एक टेडी बिअर भेटणार.
पहिल्या बॉल मध्ये पडलं तर
हजार रुपये कॅश भेटणार की याच्यातून कुठला एक सॉफ्टवेअर भेटणार.
पहिल्या आणि जर पहिल्या बॉल मध्ये नाही पडलं तर
दुसऱ्या बॉलमध्ये पाडलं तर गेम फ्री होणार. गेमचे शंभर रुपये भरायचे नाही दुसऱ्या शॉटमध्ये. तिसऱ्या बॉलमध्ये कोल्ड्रिंक येणार. चौथ्या बॉलमध्ये चॉकलेट येणार.
म्हणजे दोन बॉल पण लागले चॉकलेट
चल खेळ Riyanshi. दीपा दीपा पहिला ई मार. चल, चार पॉईंट, चार चान्स आहे ना.
कुठला ग्लास ना?
मार.
जोरात मार.
लागला पहिला.
आमचा तू बॉडीगार्ड आहे.
सज्जला सज्जला एक चान्स.
शेवटचा.
हे
एकदम सोपं आहे. खाली मारलं ना तुम्ही सगळे पडणार, वर मारले वरचे पडणार, फक्त बॉल लागला पाहिजे ग्लासला.
बोलत राहायचं मग होतो बरोबर.
तो सर इज्जत निकाल दी मेरी आपने. काय एक पण नाही बघितला तू तीन.
केला काय आला नाही? जा पप्पा जा ना, कस्टम पोलीस.
गेम केला तर दहाचे दहा फुटायला पाहिजे, गेम करायला पाहिजे. म्हणून तर
काय केलं पप्पाचा फुटला
हा टॉप आहे ना, त्याच्यामध्ये यायला पाहिजे. हा टॉप आहे ना आतमध्ये.
हा
फुटला ना की नाही?
कुठला? दोन दोन. हा तुझे दीदी लवकर लवकर, माणसं गेले, चल लवकर लवकर. हा
फुटला ना? फुटला.
साईडला लागलं तुमच्या मध्ये लागला पाहिजे ते सांगितलं.
हम्म.
दुसरा चान्स, थोडीशी ताकद लावा फक्त, माइंडेड गेम होणार तुमच्याकडे. हे बघा, हा शॉट तुमचा पहिला पाहिजे होता, दोनच राहिले.
आता दोन राहिले. अरे यार,
दुसऱ्या चान्स दोघांच्या मध्ये मारा.
रन पडेल आता तरी एक ठे- हा ए, काय भेट हा
जरा हळू मारला, अजून साईडला मारला ना, त्यासाठी राहिले. मग दुसरा शॉट चांगला मारला ना याच्यामधनं आला.
काय ते मम्मी बघेल ना ते बरोबर ओरडेल.
पूजा दीदी काय?
आणि गाईज, इथं येणार ना तुम्ही तर कॅश जवळ ठेवा, कारण की इथं ना बिलकुल नेटवर्क नसतं.
हो शेवपुरी गॅस खरं सांगून ना घेतच बाप्पा म्हणून शेवपुरी खरं सांगू घेत नका जाऊ इथं आला की ना.
थोडं करू नका घेऊ.
मग घरी जाऊन बनवतो डान्स.
मी सांगते ना, इथं आलो ना आपल्याला आपल्या मनासारखं पाणीपुरी शेवपुरी भेटत नाही आणि प्राइस पण जास्त आहे.
बेकानाच्या पेक्षा डबल.
लोक बोलून बोलून घेतात पण
चल, हॅपी बर्थडे टू you. थंडी कशी आहे?
एक नंबर.
खरं सांग ना.
खरंच कशी आहे?
तिला थंडी वाजते जाम.
मला दिला संजय.
चला, हो गया ना. दाखव कसं लागतं छोटं जाम.
लागतंय. आणि हे थंडीमध्ये ना, या हवेमध्ये ना, हे गरम गरम.
हम्म.
याच्यामध्ये बटर कमी टाकलं का काका?
घ्या की.
हम्म बटर कमी टाकलं वाटतं.
काय बोलता?
नाही मॅडम, बरोबर टाकले.
कमी टाकलं, कमी टाक.
काय बघू शकतात, मस्त फिरायला आलतो आणि घरीच जेवतात ते. अजून काय आणलं नाही ना आता? उद्या तरी हॉटेलला जायचं ना मम्मी. मम्मी बोलते कशाला बनवून आणलं एवढं. पप्पाची तर एकदम, पप्पा बोलतो हॉटेलमधलं खायचंच नाही. मम्मीला चिकन सांगतो. पप्पा मच्छी,
बरं झालं अंडा आणलाय मी.
बघू उद्या.
पप्पा मच्छी उद्या संजय बनवणार आहे. दीदी बघा कुठे बसले डोंगरावर.
कसं समजलं मला आमलेट आणायचं? बरं झालं आणि मी खाल्लाच नव्हतं.
रियांशी बोलले.
सर्व घे, सर्वांना सेपरेट आहे मावशी.
घेईल घेईल मावशी.
Happy anniversary.
To
You Happy anniversary to you.
Anniversary. हं?
रियांशीची मम्मी पप्पा, सॉरी, गोलूचे मम्मी
हा.
पप्पा आले बाबा.
पप्पा.
गोलूचे मम्मी पप्पा.
गोलूचे मम्मी पप्पा. एक जरासा पाय धु ग बाय आणि हा मग चला.
पाय धुतले मी. हात पण धुतले.
हा चला.
चेंज कर.
चेंज कर चल.
एवढाच हा पप्पा, तुम्हाला बिलकुल भेटणार नाही.
पप्पानी मक्के खाल्ले.
आज जेवल्यानंतर खाऊ, आज जेवण नाही ते. है ना मम्मी, जेवूया ना पहिला.
बघू दीदी काय आहे इकडे.
दिलं चालू करून.
हो हो.
गोड नाही ते.
काय गोड नव्हतं म्हणजे?
मग मला वाटतं विक्रम हिला जास्त
ठीक आहे, रात्रीपेक्षा थोडं
दूधच उडत नाही.
ऑनियन ड्रॉप नाही
आणलं आणलंय.
टाकून दे, पकड. चल जेवायला.
मावशीला दे. मावशीला दे.
पहिलं माफ.
बस.
सो गायज, आता आम्ही झोपतोय. रियांशी हा इथंच आपली बाबूला फिडिंग करते ती. पप्पाजी आमच्या टीममध्ये आले. तिथे मम्मी, दीदी, मावशी आणि आमचे भाऊजी झोपले आणि आता आम्ही झोपणार आहे. आता वाजले बारा परत. तर आमच्या लग्नाचा बड्डे खूप भारी गेला, खूप भारी गेला. म्हणजे इनडायरेक्टली प्लॅन झाला होता, तीन दिवस आधीच झाला होता आणि माहिती नव्हतं सगळे येत, कारण आम्ही दोघं जाणार होतो. नंतर माझी फॅमिली बोलली पण सगळे सोबत जाऊ. आम्हाला पण खूप बरं वाटलं. आणि आता खूप आता पूजा दिदी बघा आपली, पूजा दिदी आमच्या टीममध्ये असते नेहमी हं. कारण पूजा दिदी पण झोपत नाही.
आणि आम्हाला पण आवडते ती आमच्या टीम मध्येच आवडते.
हा.
मी तिला सांगितलं, तू कोणाच्या टीम मध्ये नाही, तू आमच्या टीम मध्ये लास्ट पर्यंत.
हो, वरची एक कडी लावून टाका, बाकी काय नाही नका लावू.
पाणी नाही.
पाणी नाही. चलो गायज, खूप भारी वाटते. सो काय आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि याच्यानंतरचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार हॉटेल कसं आम्हाला जमलं नाही.
कुठला काका तो पप्पा?
ओके.
काका आहे क्या?
चला.
ए गोलू.
बाय बाय कर.
Bye bye guys.
Bye पप्पा, बाय बाय करा. पप्पा, बाय बाय करा. चला, झोपतो.